घ्या चादरी, घ्या चादरी, घ्या चादरी. होत आहे चादरी घ्या की.
तुझ्या प्रेमात मी शाळा सोडलेली, बरं झालं तुझ्याशी लग्न केलं नाही, नाहीतर तुझ्या संग मला पण चादरी काय लागल्या असत्या.
मग तुझ्या प्रेमात मी तर कुठं PSI झालोय. ती ना हो, तो बंगला तुझा आहे काय?
हा मग स्वतः जागा घेऊन बांधलाय.
हिच्यासोबत लग्न केलं असतं तर मोठ्या बंगल्यात तर राहायला मिळालं असतं.
अगं ए, पुन्हा सगळं बोलत उभा राहिलेस, आत्ता लुटून काढायला लागलेस, धुणं कधी धुणार आहेस? आधीच कामा उशिरा आल्यास.
आता एवढाच वेळ बसलाय तर चहा ठेवते. नको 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 चहा मला. बरं राहू दे, पण अहो चहाची किती दुकानं झालेत. होय बघा की, गवती चहा, मायेचा चहा, आईचा चहा, गुळाचा चहा. पण तुम्हाला कुठला चहा आवडतोय?
फुकटचा चहा.
अहो सांगा बरं, माझ्यासोबत लग्न करून तुमचा काय फायदा झालाय?
जास्त काही नाही, पण मला माझ्या कर्माची फळं याच जन्मी भोगायला भेटली.
ओ किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा भांडे घासा जावा.
का कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानंच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. राम राम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
अगं होईल सगळं ठीक, नको टेन्शन घेऊ.
10,000 देताय काय?
अहो तुम्ही माझ्याजवळ असं काय बघितलात जे माझ्यासोबत लग्न केलात?
तुझी बहीण.
लग्नाआधी नवरा सूर्य उगवण्याची वाट बघायचा मला बघण्यासाठी. आताही नवरा सूर्य उगवण्याचीच वाट बघतो, पण घराबाहेर पडण्यासाठी.
आजकालच्या पोरी क्रीम लावून गोऱ्या होतात आणि चुकून जर काय पोरग काळं झालं की लगेच म्हणणार, ऐ बापावर गेले ती.
आई, मला नवीन आयफोन पाहिजे ग.
मी तुझी आई, हा माझा फोन I
हा?
रात्री पोरं तुम्हाला कीर्तनाला चल म्हणत होते, मग का नाही गेला तुम्ही?
अरे ती कीर्तनाला चल म्हणत होती ती खरं आहे, पण त्यांना म्हणलं आता माझं लगीन बी झालंय, सकाळ संध्याकाळ माझ्या मागे कीर्तन चालूच असतंय, म्हणून नको म्हणलं कीर्तनाला.
पैसे ठेवायचेच असतील तर बँक ऑफ बायकोकडे ठेवा. परत भेटण्याचे चान्सेस कमी असतील, पण अडचणीच्या काळात नक्कीच लोन पास होईल.
जीवाची.